तुम्ही म्हणाला की एका माणसाचं साहेबांचं काम नका करू ह्याच बोलल माझ्या सख्या पुतण्यानी स्टेटस ठेवलं मी जे साहेबांबरोबर फोटो काढलेला येईल त्या पुतण्याला तुम्ही फोन करून सांगितलं बाकीच्या माझ्या सख्या पुतण्याला तुम्ही सांगितलं स्टेटस डिलीट कर पाहिलं डिलीट कर पाहिलं तिथं बोलवत तुमच्या काळात नाही ही सव्वीस जानेवारीची माझं चालू होतो त्यांना मागितलाय द्या ना खुलासा पण मागितलेला आहे आणि सव्वीस तारखेला ही घटना झाली एकोणतीस मी पत्र काढले का तर शाब्दिक वासाभास तुमच्यावर झालेला संस्था आहे शेतकऱ्याचं पोरग आहे त्याची चूक काय फक्त पवार साहेबांची भूमिका घेतली तडजोड केली का तुम्हाला शिवेगाळ केली का इता। इता। या संस्थेचा वायपाट खर्च केलाय का तुमचा जर खर्च काढायचा झाला तर तुमची शेतकऱ्याची जी संस्था आहे तिथं अजितदादांचा तिथं फ्लेक्स लावण्यासाठी तुम्ही चाळीस चाळीस पन्नास चा पन्नास हजाराचा तिथं खर्च करताय राजकीय खर्च करताय मग काय इलेक्शन एकदाच असतं का इलेक्शन परत होणार नाही का मग तुम्ही शेतकऱ्याचं प्रतिनिधित्व तुम करत नाही का एवढाच पैसा तुमच्याकडे जास्त झाला असेल द्या चाळीस रुपये रेट द्या पन्नास रुपये रेट रे शेतकऱ्याला तिकडे आंबेगावला एक प्रायव्हेट कंपनी मोठं करतायत आणि एक तुम्ही इथं यांचे राजकीय तुम्ही फ्लेक्स लावा आणि या गरीबाला त्रास द्या का भूमिका घेत नाही म्हणून आता ह्याची तुम्ही ऑर्डरचं काय करणार आहे सांगा त्याच्या जा जागा तुम्ही कोणाला भरलंय तुम्ही मजुरालाच भरले ना तुम्ही काय करणार आहे सांगा दोन दिवसा दोन दिवसा करा शब्द का देतात दिवसात करतो म्हणले काय करणार सांगा बदली करणार नाही पूर्ववत ज्या जागेवर होतं तसं हे बघा एक कंचोळी आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशह धन्यवाद